श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्क्रीनवरती जी पर्स दिसते ती पर्स कशा पद्धतीने स्टिच करायची ते दाखवणार आहे. तर बघा, ह्या पर्सचा उपयोग आपण अशा पद्धतीने मोबाईल ठेवण्यासाठी करू शकतो. तर बघा, अशा पद्धतीच्या पर्स तुम्ही येणाऱ्या संक्रांतीला हळदी कुंकू ज्यावेळेस कराल त्यावेळेस वाण म्हणून देण्यासाठी देखील घरच्या घरी बनवू शकता. तर त्यावेळेस तुम्ही मटेरियल जे वापरणार आहात ते खण फॅब्रिक वापरलं किंवा अजून वेगळं सिल्कचं वगैरे मटेरियल वापरलं तर ह्या पर्स मी बनवलेल्या पर्सपेक्षाही बनवून सुंदर होणार आहेत. मी तुम्हाला फक्त आयडिया यावी म्हणून या ठिकाणी ह्या कपड्यापासून बनवून दाखवत आहे. तर बघा, हा ब्लाऊज पीसचा जो कपडा होता तो उरलेला माझ्याकडे, तर त्या उरलेल्या तुकड्यापासूनच आपण ही सुंदर पर्स बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने मी दोन्ही तुकडे एकमेकांना जोडून घेतलेले आहेत. सुरुवातीला एक साधी टिप दिलेली आहे, त्याच्यानंतर पलटी करून वरच्या साईडला आता मी एक टॉप स्टिच देऊन घेतलेले आहे. त्याच्यानंतर परत त्याच्यावरती एक डबल टिप देऊन घेतलेले आहे, जेणेकरून कपडा उसवू नये यासाठी. तर या पर्ससाठी आपल्याला मेजरमेंट किती घ्यायचं आहे ते मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे. पण छोट्या कपड्यापासून देखील आपण सुंदर अशी पर्स बनवू शकतो हे मला तुम्हाला दाखवायचं होतं, म्हणून मी तुम्हाला कपडा जॉईन करताना दाखवलेला आहे. तर बघा, मेजरमेंट या ठिकाणी लांबी आपण घेतलेली आहे 11.5 इंच. परत एकदा दाखवते, लांबी घेतलेली आहे 11.5 इंच. त्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकता रुंदी घेतलेली आहे 9.5 इंच. तर मी प्रत्येक वेळी अंदाजेच कपडा घेत असते, पण तुमच्या लक्षात यावं यासाठी तुम्हाला या ठिकाणी मी मेजरमेंट दाखवत आहे आणि सांगत आहे. तर तुम्हाला पर्स किती मोठी बनवायची आहे, किती छोटी बनवायची आहे त्याच्यानुसार तुम्ही मेजरमेंट याच्यामध्ये कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर बघा, चैन घेतलेली आहे. तर आपल्याला चैन किती लांब घ्यायची आहे तर बघा, 9.5 इंच जिकडे आपण रुंदी घेतली होती तिकडच्या बाजूने आपल्याला चैन लावायची आहे, त्याच्यामुळे चैन 9.5 इंचापेक्षा थोडीशी जास्त घ्यायची आहे. तर बघा, या ठिकाणी रुंदीच्या बाजूने आपण चैन लावून घेत आहोत. तर चैन लावताना आपल्याला मेन फॅब्रिकची सरळ बाजू आणि चैनीची बाजू सरळ येईल एकमेकांवर अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर टिप मारून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आता दुसरी जी चैन आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि सेम अपोजिट साईडला चैन मेन फॅब्रिकवरती सरळ बाजूने ठेवायची आहे. तर बघा, चैनीची उलटी बाजू वरती आहे आणि अपोजिटची चैन पण बघून घ्यायची आपण कशा पद्धतीने लावलेली आहे. अगदी त्याच्या समोरासमोर चैन सिमिलर लावलेली दिसली तर मग आपल्याला कळतं की आपली चैन व्यवस्थित लावलेली आहे. त्याच्यानंतर बघा, मी ज्या पद्धतीने आतल्या साईडला कपडा फोल्ड केलेला आहे त्या पद्धतीने आपल्याला आतल्या साईडला कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे चैनीचा आणि मेन फॅब्रिकचा, आणि वरतून एक टॉप स्टिच देऊन घ्यायचे आहे.
तर ज्यांच्या लक्षात आलं नाही त्यांना परत दाखवते. बघू शकता दोन्ही बोटांच्या साहाय्याने मी चैनीचा आणि मेन फॅब्रिकचा कपडा आतल्या बाजूला ढकललेला आहे आणि त्याच्यानंतर वरतून आता मी या ठिकाणी टॉप स्टिच देत आहे. तर या ठिकाणी देखील आपल्याला दोन दोन टिपा देऊन घ्यायच्या आहे, जेणेकरून आपला जो पाऊच किंवा पर्स आपण बनवत असतो ती उसवत नाही. तर या ठिकाणी व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे मी तुम्हाला एक एकच टिप देऊन दाखवलेले आहे, पण तुम्ही दोन दोन टिपा द्यायच्या आहेत. मी देखील दोन दोन टिपा देऊन घेतलेल्या आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला चेन मध्ये रनर ॲड करून घ्यायचा आहे. रनर ॲड करणं पण सोपं आहे. ज्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीच्या पर्स स्टिच करायला घ्याल त्यावेळेस प्रॅक्टिसने तर तुम्हाला अगदी इझी जमून जाईल. तर बघा एक साईडचा रनर ज्यावेळेस आपण इन्सर्ट करतो त्यावेळेस अगदी पटकन इन्सर्ट होतो, अगदी पटकन ॲड होतो. दुसऱ्या साईडच्या रनरला थोडासा वेळ लागतो जर प्रॅक्टिस नसेल तर. तर बघा त्याच्यानंतर अशा पद्धतीने एक 12 इंच लांबीची, त्याच्यानंतर 2.5 इंच पट्टी आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर ती कशासाठी पुढे मी तुम्हाला दाखवेलच व्हिडिओमध्ये. तर बघा त्याच्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने दोन्ही बाजूने कपडा फोल्ड करून वरतून एक टिप मारून घ्यायची आहे. तर डबल फोल्ड आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस जी पट्टी तयार होईल ती अगदी छोटी बनवून तयार झाली पाहिजे, जास्त मोठी पण नको आणि जास्त छोटी पण नको, म्हणजे मीडियम साईजची बनवून तयार झाली पाहिजे. ती कशी पुढे मी तुम्हाला दाखवतेच, बाकी तुम्ही तुमच्या आवडीनुसार देखील बनवू शकता. तर बघा ज्यावेळेस आपण ही पट्टी तयार करत असतो त्यावेळेस आपल्याला अशा पद्धतीने कपडा डबल फोल्ड करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावरती टिप मारून घ्यायची आहे. तर अगदी स्लो दाखवत आहे, जेणेकरून ज्या मैत्रिणी पहिल्यांदाच अशा पद्धतीच्या पर्स पाऊच स्टिच करणार असतील त्या मैत्रिणींना बघून ह्या सगळ्या गोष्टी बनवता येतील यासाठी. बाकी ज्या मैत्रिणींना स्टिचिंगबद्दल माहिती आहे त्या मैत्रिणींनी थोडंसं इग्नोर करा. तर बघा त्याच्यानंतर स्टार्टला आणि एंडला आपल्याला थोडासा कपडा कट करून घ्यायचा आहे, धागे वगैरे निघू नये यासाठी. आणि त्याच्यानंतर आपल्याला पर्स जी आहे ती पलटी करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक्स्ट्राची जी चेन वगैरे आहे ती कट करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला कपडा ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी सांगते कारण बऱ्याचदा काय होतं, छोट्या छोट्या गोष्टी ज्यावेळेस आपण फॉलो करत नाही त्यावेळेस मग आपली पर्स फिनिशिंगला व्यवस्थित बनवून तयार होत नाही. त्याच्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या मी सांगते त्या फॉलो करून जर आपण एखादी पर्स वगैरे स्टिच केली तर आपली बनवून होणारी जी पर्स असते ती अगदी मार्केटसारखी बनवून तयार होते.
तर बघा, नेहमीप्रमाणे मी या ठिकाणी डबल टिप देऊन घेतलेली आहे, जेणेकरून आपली पर्स जी आहे ती मजबूत बनून तयार व्हावी यासाठी. त्याच्यानंतर बघा, ही जी पट्टी आपण 12 इंचाची कट केली होती ती स्टिच करून या ठिकाणी 11 इंच इतकी राहिलेली आहे. म्हणजे आपण स्टार्टचा आणि एंडचा पार्ट जो कट केला त्याच्यानंतर. तर बघा, आता ती पट्टी जी आहे ती आपल्याला या ठिकाणी पर्सच्या सरळ बाजूकडून आतमध्ये टाकायची आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण ही पर्स पलटी करू त्यावेळेस ती पट्टी जी आहे सरळ बाजूने व्यवस्थित लागली जाईल. या उलट जर आपण उलट्या साईडने जर पट्टी ठेवली तर मग पर्स ज्यावेळेस आपण पलटी करतो त्यावेळेस ती जी पट्टी आहे ती उलटी लागली जाते. त्यामुळे ज्यावेळेस आपण ह्या लेस किंवा पट्ट्या लावत असतो त्यावेळेस व्यवस्थित काळजी घेऊन लावायची आहे, जेणेकरून मग आपल्याला परत डबलचं काम करावं लागत नाही. तर बघा, या ठिकाणी देखील मी पट्टी आतमध्ये ठेवल्यानंतर 2 टिपा मारून घेतलेल्या आहे. त्याच्यानंतर एक्स्ट्राचा जो पार्ट आहे पर्सचा, चैनीचा, तो कट करून घेतलेला आहे. तर ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, जेणेकरून मला असं वाटतं की तुमची पर्स देखील फिनिशिंगला अगदी सुंदर बनवून तयार व्हावी, ज्या पद्धतीने मी बनवत असते त्या पद्धतीच्याच. तर बघा, या ठिकाणी आता आपल्याला काय करायचं आहे, बाजूने पट्टी जॉईन करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने एक पट्टी कट करून घ्यायची आहे. तर ही साधारणतः तुम्ही 1.5 ते 2 इंच इतकी घेऊ शकता. या ठिकाणी मी अंदाजेच घेतलेले आहे, पण तुमच्या लक्षात यावं यासाठी तुम्हाला मेजरमेंट सांगितलेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने पर्सला आपल्याला ती पट्टी लावून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला वरतून डबल टिप देऊन घ्यायची आहे. असं केल्याने होतं काय, तर आपली जी पर्स आहे किंवा पाऊच आहे तो फिनिशिंगला एकदम छान दिसतो आतल्या साईडने देखील. आणि मार्केटमधून ज्यावेळेस आपण एखादी पर्स खरेदी करतो त्यावेळेस ती पर्सची फिनिशिंग ज्या पद्धतीची असते त्याच पद्धतीची पर्स आपली फिनिशिंगला बनवून तयार होते. यासाठी आपल्याला अशा पद्धतीची पट्टी लावून घ्यायची आहे दोन्ही बाजूने. आणि दुसरा एक महत्त्वाचा फायदा म्हणजे धागे वगैरे जर निघत असतील कपड्याचे तर ते धागे वगैरे निघत नाही. तर बघा, बऱ्याचशा ब्लाऊज पीसचे धागे वगैरे निघतात आणि मग त्याच्यामुळे काय होतं, आपली पर्स लवकर उसवली जाते, लवकर खराब होते. यासाठी अशा पद्धतीच्या पट्ट्या लावल्या तर पर्स ह्या जास्त दिवस टिकतात आणि दिसायलाही छान दिसतात, जसं की आधी पण व्हिडिओमध्ये म्हटलं. त्याच्यानंतर बघा, आता आपल्याला ही पर्स जी आहे पलटी करून घ्यायची आहे. चैन मी ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे त्या पद्धतीने आपल्याला ओपन करून घ्यायची आहे.
त्याच्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने पर्स पलटी करायचे आहे. पर्सचे जे कानेकोपरे आहेत ते बाहेरच्या साईडला व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. चैनीच्या बाजूला देखील आपल्याला व्यवस्थित कोपरे वगैरे जे आहेत ते बाहेरच्या साईडला काढून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी जो एक्स्ट्राचा भाग असतो तो आपल्याला थोडासा कट करायचा आहे, जेणेकरून चेन आपली जी आहे व्यवस्थित लॉक होते, व्यवस्थित बसते. तर बघा, हे जे कॉर्नर वगैरे जे आहेत ते आपल्याला अशा पद्धतीने टोकदार वस्तूच्या साहाय्याने किंवा पेन्सिलच्या वगैरे साहाय्याने बाहेरच्या साईडला ढकलून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते कोपरे एकदम व्यवस्थित फिनिशिंगला दिसतात आणि पर्स पण आपली मग सुंदर दिसते. तर बघा, अशा पद्धतीने आपली सुंदर अशी मोबाईलसाठी पर्स बनवून तयार झालेली आहे. तर बघा, अशा पद्धतीच्या पर्सला अजून सुंदर, आकर्षक आणि एकदम युनिक आपण बनवू शकतो. तर ते कसं, तर बघा, अशा पद्धतीचे काठ वगैरे जर आपल्याकडे अवेलेबल असतील तर त्या काठांचा वापर देखील आपण ह्या पर्सला करू शकतो, जेणेकरून त्या पर्सचा लूक अजूनच सुंदर दिसतो. तर बघा, अगदी छोट्याशा ब्लाऊज पीसच्या उरलेल्या तुकड्यापासून ही सुंदर अशी पर्स मी बनवलेली आहे. तर तुम्हाला जर संक्रांतीला हळदी कुंकवाला वाण देण्यासाठी अशा पर्स बनवायच्या असतील तर तुम्ही खणाच्या फॅब्रिकचा वापर करू शकता, त्याच्यानंतर सिल्कच्या मटेरियलचा वापर करू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही फॅब्रिक चॉईस करून अशा पद्धतीचे सुंदर असे पर्स, पाऊच तुम्ही बनवू शकता. तर यापूर्वी देखील चॅनलवरती मी भरपूर वेगवेगळे पर्सचे, त्याच्यानंतर अजून वेगवेगळ्या टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. भरपूर मैत्रिणींनी ते बघितले असतील आणि इथून पुढे देखील मी अजून भरपूर वेगवेगळ्या नवीन वस्तू, नवीन पर्स, नवीन पाऊच वगैरे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने अगदी कमीत कमी वेळेत ह्या पर्सबद्दल भरपूर माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीच्या पर्स वेगवेगळ्या फॅब्रिकचा वापर करून तुम्ही देखील बनवू शकता. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.